पहा, PM किसान योजनेचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात शासनाकडून महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि यावरच आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. 15 जुलै महत्त्वाची तारीख आहे. 15 जुलै तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी PM kisan yojana आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पैशासंदर्भात. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चॅनल सबस्क्राईब केल्याच्यानंतर तुम्हाला दररोज नवनवीन अपडेट, नवनवीन योजनांची माहिती पाहण्यास मिळते. त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग वाट कशाची पाहताय, पटकन सबस्क्राईब करून टाका. आता आणखीन एक महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत नमो शेतकरी आणि महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यासंदर्भात तर आहेच, परंतु शेतकरी बांधवांसाठी आणखीन एक महत्त्वाची अपडेट म्हणजे शासनाच्या माध्यमातून ट्रॅक्टर अनुदानसाठी अर्ज सुरू झालेले आहे. तुम्हाला देखील ट्रॅक्टर पाहिजे असेल तर यावर तुम्हाला शासनाकडून अनुदान देण्यात येत आहे आणि त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ट्रॅक्टर अनुदान योजनेसाठी जर अधिक माहिती हवी असेल तर सबस्क्राईब करा, चॅनल पहा. या ट्रॅक्टर अनुदान योजनेसंदर्भातली देखील आपण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. परंतु तुमच्यासाठी महत्त्वाची या व्हिडिओमध्ये माहिती म्हणजे फक्त काय तर ट्रॅक्टर अनुदान योजना सुरू झालेली आहे. योजनेच्या माध्यमातून अनुदान तुम्हाला मिळणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना ट्रॅक्टर खरेदी करायचा आहे त्यांनी यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. तुम्हाला शासनाकडून ट्रॅक्टर खरेदीसाठी अनुदान देण्यात येणार आहे. महाडीबीटी पोर्टलवरती तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. आता पहा, या ठिकाणी एक महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार, अशा प्रकारची हेडलाईन तुम्हाला दिसत आहे. तर शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जे PM किसान योजनेचे लाभार्थी आहेत त्याच लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शासनाकडून दिला जातो. आणि याचं कारण म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी ही जी योजना आहे ती PM किसान योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली योजना आहे. सरकारकडून या योजनेमध्ये जो हप्ता आहे, वर्षातून तुम्हाला 6000 रुपये या योजनेचे मिळत असतात. 3 हप्ते 2000 प्रमाणे तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतात. परंतु काही दिवसापूर्वी तुम्हाला शासनाकडून सांगण्यात आलेलं होतं निवडणुकांच्या अगोदर की या योजनेचा जो हप्ता आहे तो 3000 रुपये करण्यात येणार आहे. पण आणखीनही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो वाढवण्यात आलेला नाही.
सातवा हप्ता तुम्हाला फक्त आणि फक्त 2000 रुपयेच येणार आहे. आता बरेच शेतकरी बांधव म्हणत आहेत की आम्हाला 3000 रुपये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होईल, सरकारकडून घोषणा करण्यात आली होती, परंतु ही घोषणा फक्त सध्या घोषणाच राहिलेली आहे आणि या घोषणेनुसार तुम्हाला जे 3000 रुपये मिळणार आहेत त्याची तरतूद झालेली नाही. अर्थसंकल्पामध्ये आशा होती शेतकरी बांधवांना की अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर या ठिकाणी जी वाढीव तरतूद आहे, जी घोषणा करण्यात आलेली आहे ती करण्यात येईल आणि पैसे मिळतील, परंतु तसं झालं नाही. अर्थसंकल्प सादर होऊन बरेच दिवस झालेले आहेत आता आणि त्यानंतर देखील कुठलीच तरतूद, कुठला शासन निर्णय, कुठलीच जी ऑफिशियल अपडेट आहे या 3000 संदर्भात आलेली नाही. त्यामुळे 2000 रुपये एवढाच हप्ता तुम्हाला मिळणार आहे. या ठिकाणी पहा, PM किसान योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. PM आणि नमो शेतकरी या योजनेपासून राज्यामध्ये 93,000 शेतकरी बांधव वंचित अशा प्रकारची हेडलाईन आहे. मग का हे वंचित आहेत? का PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना, नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांना पैसे मिळणार नाहीत? तर पहा, फक्त आणि फक्त एक छोटंसं कारण आहे, ते म्हणजे बँक खाते आधारशी संलग्न नसल्याचा हा परिणाम आहे आणि त्याचमुळे राज्यातील 93,000 शेतकरी बांधवांना या ठिकाणी PM आणि नमो शेतकरी योजनेपासून वंचित राहावं लागणार आहे. त्यामुळे तुमची जर या ठिकाणी KYC बाकी असेल, सोबतच आधार जे आधार आहे ते खात्यासोबत संलग्न नसेल, DBT link नसेल तर ते करून घ्यायचं आहे. 93,000 शेतकऱ्यांना पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी म्हणजेच PM किसान योजनेच्या 15व्या हप्त्यापासून वंचित राहावे लागले आहे. या ठिकाणी आता हा नियम जो आहे तो 15व्या हप्त्यासाठीच लागू नव्हतं, तर 20व्या हप्त्यासाठी देखील हा नियम लागू आहे. 20व्या हप्त्यासाठी देखील या ठिकाणी पहा हजारो शेतकरी बांधव वंचित राहतील, कारण जर तुमचं आधार संलग्न नसेल बँक खात्याशी, सोबतच जर तुमची eKYC केलेली नसेल तर मात्र तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे महत्त्वाची सूचना, आधार संलग्न करून घ्या आणि KYC पूर्ण करून घ्या. आता महत्त्वाची अपडेट म्हणजे 15 जुलै महत्त्वाची तारीख, 15 जुलै तारीख जाहीर करण्यात आलेली आहे शेतकरी बांधवांसाठी. नमो शेतकरी लाभार्थी आणि PM किसानच्या लाभार्थ्यांसाठी 15 जुलै महत्त्वाची तारीख आहे. मग 15 जुलै कशासाठी महत्त्वाची तारीख आहे? 15 जुलैला पैसे येणार आहेत का? तर या ठिकाणी पहा, 15 जुलैला तुम्हाला पैसे येणार नसले तरी पण 15 जुलै तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची तारीख आहे. ती म्हणजे 15 जुलैपासून फार्मर ID असेल तरच योजनेचा लाभ जो आहे तो देण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती लोकमत न्यूजपेपरला आलेली आहे. इथं पाहू शकता 22,000 शेतकऱ्यांनी अद्यापही नोंदणी नोंदणी केलेली नाही. या ठिकाणी गोंदिया जिल्ह्याअंतर्गत बातमी आहे. कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या सर्व योजनांच्या लाभासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक करण्यात आलेला आहे. मुदत व पुनर्वसन विभागानेही आता नुकसान भरपाईसाठी ओळख क्रमांक अनिवार्य केलेला आहे. जिल्ह्यातील एकूण अंमलबजावणी होणार आहे. तर फार्मर ID तयार न करणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांपासून वंचित राहावे लागणार आहे. ॲग्रीस्टॅक योजनेत राज्यातील सर्व शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेतांचा आधार संलग्न माहिती संच, शेतकऱ्यांच्या शेतातील हंगामी पिकाची माहिती इत्यादी सर्व माहिती जी आहे ती फार्मर IDच्या माध्यमातून शासनाकडे जमा असणार आहे. त्यामुळे आता शासनाने नियम काढलेला आहे तो म्हणजे फार्मर ID बंधनकारक. तर 15 जुलैपूर्वी तुम्हाला फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे, फार्मर ID काढून घ्यायचा आहे. विविध जिल्ह्यानिहाय, तालुकानिहाय फार्मर ID संदर्भातली आकडेवारी शेतकरी बांधवांची वेगवेगळी आहे. तुम्ही देखील आणखीन रजिस्ट्रेशन केलं नसेल तर 15 तारखेपर्यंत तुम्हाला हे रजिस्ट्रेशन सुरू असणार आहे, रजिस्ट्रेशन करून घ्या. आता राहता राहिला प्रश्न PM किसान योजनेचा शासन निर्णय, PM किसान योजनेची तारीख जाहीर, पैसे कधी जमा होणार? तर शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचे पैसे तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये मिळण्याची प्रक्रिया सुरू होईल. 20 तारखेच्या अगोदर हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतील. पहा, लवकरच हे पैसे तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत, परंतु पैसे येण्या अगोदर शासनाने जे नियम घालून दिलेले आहेत, ज्या महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, त्या सर्व सूचनांचं पालन करणं गरजेचं आहे. शासनाकडून पैसे पाठवायला सुरुवात झाल्याच्यानंतर ते पटापट तुमच्या खात्यामध्ये येतात, पण तुमचं जर KYC नसेल किंवा आधार संलग्न नसेल, मग शासनाने पैसे पाठवले तरी तुमच्या खात्यामध्ये येणार नाहीत. त्यासाठी 15 जुलै महत्त्वाची तारीख आहे. फार्मर ID काढायचा आहे. फार्मर ID असेल तरच PM किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा देखील लाभ तेव्हाच मिळणार आहे जेव्हा फार्मर ID card असेल तर. चला मग, ज्यांचं रजिस्ट्रेशन राहिलेलं आहे ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर IDसाठी त्यांनी करून घ्यायचं आहे. PMचे आणि नमो शेतकरीचे पैसे तुम्हाला मिळून जातील. 2 दिवसामध्ये ही प्रोसेस सुरू होण्याची शक्यता आहे. 20 तारखेपर्यंत हे पैसे सर्वांना मिळतील.